नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या liquid bovigro SG या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपनामध्ये त्यांचे जी करडं किंवा कोकरं आहेत यांची वाढ लवकर होणे खूप गरजेचे आहे. तसेच त्यांच्या वाढीसोबत त्यांचे वजनही चांगले वाढले पाहिजे. तसेच लहान करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये ते कुठल्या आजारालाही बळी नाही पडले पाहिजे, म्हणजे त्यांच्या वाढीवरती आणि विकासावरती परिणाम होत नाही. तसेच ते जर आजारी पडलेच तर त्यांच्यामध्ये मृत्यूदरही खूप जास्त राहतो, त्यामुळे आपल्या पशुपालक बांधवांचे खूप मोठे नुकसान होते. यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, त्यांना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आणि त्यांचा जो मृत्यूदर आहे तो कमी करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या liquid bovigro SG या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, liquid bovigro SG मध्ये आपल्याला व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि अमायनो ॲसिड दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, liquid bovigro SG मध्ये जे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत यामुळे आपल्या करडांसाठी व कोकरांसाठी, त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी हे खूप महत्त्वाचे कार्य करतात. यामध्येच त्यांच्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचे कामही हे व्हिटॅमिन्स खूप चांगल्या पद्धतीने करतात. तसेच त्यांच्या शरीरामध्ये जे कॅल्शियम फॉस्फरसचे शोषण आहे ते करण्यासाठीही मदत करतात. त्यासोबतच आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये त्यांच्या हाडांच्या विकासासाठी व्हिटॅमिन्स महत्त्वाचे कार्य करतात. तसेच त्यांच्यामध्ये रक्तवाढीसाठीही यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी bovigro SG या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना ज्या पोषक तत्वांची गरज आहे ती गरज <clears throat> आपले हे जे व्हिटॅमिन्स आहेत ती भरून काढण्यासाठी आपल्याला याचा खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid bovigro SG मध्ये जे मिनरल्स दिलेले आहेत यांच्यामुळे आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये त्यांच्या दातांच्या विकासासाठी व त्यांच्या हाडांच्या विकासासाठी तसेच त्यांच्या जे स्नायूंच्या कार्यासाठीही आपल्याला मिनरल्स खूप महत्त्वाचे ठरते.
त्यासोबतच त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भरून काढण्यासाठी व भरून काढण्यासाठी तसेच त्यासोबतच त्यांच्यामध्ये जो अशक्तपणा आहे तो रोखण्यासाठीही महत्त्वपूर्ण काम मिनरल्स आपल्याला करताना पाहायला मिळतात. त्यासोबतच आपल्या करडांची व कोकरांची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठीही मिनरल्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. तसेच त्यांची जी त्वचा आहे ती तजेलदार राहण्यासाठी व त्वचेवरील जी चमक आहे ती वाढवण्यासाठीही याचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच त्यांच्या शरीरावर जर कुठली जखम असेल तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला यामुळे मदत होते. तसेच लिक्विड bovigro SGमुळे आपल्या करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये जी विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता आहे ती भरून काढण्याचे कामही लिक्विड bovigro SG आपल्याला करताना पाहायला मिळते. त्यासोबतच आपली जे मादी करड किंवा कोकरा असतील यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी आणि आपला जो शेळी मेंढी संगोपन व्यवसाय आहे तो वाढवण्यासाठी bovigro SG या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपले जे नर असतील त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची लवकर वाढ होण्यासाठी तसेच त्यांच्यामध्ये ताकद वाढवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांची प्रतिरोधक क्षमता वाढवण्यासाठी यासाठी लिक्विड bovigro SG आपल्याला खूप महत्त्वाचे कार्य करताना पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड bovigro SG मध्ये अमायनो ॲसिड सुद्धा दिलेले आहेत. यांच्यामुळे आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये जी प्रथिनांची आवश्यकता आहे ती भरून काढून त्यांची वाढ व एकूणच त्यांच्या आरोग्याचा विकास चांगले काम करण्याचे काम लिक्विड bovigro SG आपल्याला करताना पाहायला मिळते. अमायनो ॲसिड हे एक मूलभूत घटक आहे जे एकत्रितपणे प्रथिने तयार करण्यासाठी आपल्याला मदत करतात, ज्यांच्यामुळे आपल्या करडांना व कोकरांना त्यांच्या स्नायूंच्या वाढीसाठी तसेच त्यांचे जे एन्झाईम आहेत त्यांच्या उत्पादनासाठी महत्त्वाचे कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच अमायनो ॲसिडमुळे आपले जे करड किंवा कोकरं आहेत त्यांच्यामध्ये जलद वाढीसाठी आणि त्यांच्या विकासासाठी अमायनो ॲसिडची खूप जास्त गरज असते. त्यामुळेच अमायनो ॲसिड आपण लिक्विड bovigro SG मध्ये दिल्यामुळे याचा आपल्याला आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच bovigro SGचे आणखी फायदे म्हणजे आपल्या करडांना व कोकरांना जन्म झाल्यावरती आपण त्यांना जो चीक पाजतो त्यामध्ये जे घटक असतात त्यापेक्षाही जास्त घटक लिक्विड bovigro SG मध्ये दिलेले आहेत. याच्यामुळे आपल्याला आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. तसेच आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये त्यांच्या रुमेनची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यामुळे आपल्या करडांमध्ये व कोकरांमध्ये त्यांची पाचनशक्ती सुधारण्यासाठी लिक्विड bovigro SG आपल्या करडांना व कोकरांना खूप चांगला फायदा देते.
पशुपालक मित्रांनो, liquid bovigro SG या औषधाचा डोस आपण जर आपल्या करडांना किंवा कोकरांना देणार असाल तर आपण जन्म झाल्यापासून 5व्या दिवसापासून ते त्यांचे वय 1 महिन्याचे होईपर्यंत आपण दररोज 3 ते 5 मिली एक वेळा याप्रमाणे असा डोस देऊ शकतो. तसेच आपण जर bovigro SG या औषधाचा वापर करत असाल तर त्यांचे वय 15 ते 20 दिवसांचे झाल्यावरती आपण त्यांना जंताचे औषधही देणे गरजेचे आहे. यामुळे आपल्याला यांच्यामध्ये खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये जंत निर्मूलन कधी करायचे व कुठले औषध किती मिली द्यायचे याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपण नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.